हॅलो, मी Ashwini. आज बनवायचं आहे, मी चवळीची भाजी बनवणार आहे. तर मी इथे चवळी चांगली वॉश करून घेतली आहे. छान असं 2-3 वेळेस स्वच्छ करून धुवून घ्या. तर इथं कढई ठेवली आहे, तेल घालून घ्यायचं आहे 2 चमच. पाहू शकता 2 चमच तेल घालायचं आहे आपल्याला. छान असं वरून जिरे टाकून घ्यायचे, जिरे मोहरी, हे पाहू शकता. तर तेल चांगले गरम झाले की जिरे घालून घ्यायचे आहेत आणि एक मोठा असा कांदा आपल्याला चांगला बारीक चॉप करून घ्यायचा आहे. तर मी इथं जास्त प्रमाणात 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, थोड्याशा मॅश करून पाहू शकता. तर बारीक चॉप केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला एक मोठा असा. खूप छान अशी भाजी होते, एकदम टेस्ट लागते ह्याची. तर पाहू शकता मी कांदा टाकला आहे. तर छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गावाकडच्या पद्धतीने केलेली भाजी आहे ही. तर आपल्याला हिरवी मिरची थोडीशी मॅश करून घालायची आहे, नाहीतर कट करून पण घालू शकता तुम्ही, किंवा हिरवी मिरची नसेल तर लाल तिखट पण वापरू शकता. हे पाहू शकता छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूप झटपट होणारी ही भाजी आहे. त्याच्यामध्ये डाळ पण घालू शकता तुम्ही थोडीशी. तर पाहू शकता मी इथं चवळीची भाजी घालून घेतली आहे. मीठ आपल्याला नंतर घालून घ्यायचं आहे, कारण ह्या भाजीचं पाणी सुटते. हे पाहू शकता आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे परतून. जसं जसं परतून घेताल तसं तसं आपली भाजी थोडीशी कमी होत जाते. तर आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे याच्यामध्ये, कारण ह्या भाजीचं पाणी आधीच होते, त्यामुळे भाजीत पाणी नाही घालायचं. तर हे पाहू शकता आपली छान असं परतून घेत आहे मी. असं दोन्ही एक चमच आणि एका ह्याच्यानं केलं तर आपल्याला चांगलं असं परतवायला येते, पाहू शकता. तर आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर पाहू शकता घालणार गेलं तरी पण चालते. हे पाहू शकता मी छान असं मिक्स करून घेत आहे. हे पाहू शकता पाणी आहे खाली. तर आपल्याला चांगलं असं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याचं पाणी जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत. तर हे पाहू शकता मी नंतर नमक घालून घेतले आहे. तर आपली भाजी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.